लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आपापल्या परीने विधानसभा मतदारसंघात जोमाने कामाला लागले. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपा निवडणूक प्रमुख संतोष शेट्टी यांनी यासाठी एक वर्षापूर्वी वॉर रूम सुरू केले असून त्या माध्यमातून हजारो मतदारांशी दैनंदिन संपर्क साधून त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातील तब्बल 6564 नागरिकांना आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड बनवून देण्यात आले. त्या माध्यमातून त्यांना 5 लाख रुपयेपर्यंत आरोग्य कवच मिळणार आहे. ही रक्कम एकत्रित तब्बल 328 कोटी रुपयाची होते अशी माहिती भिवंडी पूर्व विधानसभा भाजपा निवडणूक प्रमुख संतोष शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली. कल्याण नाका येथील वॉर रूममध्ये आयोजित या पत्रकार परिषद प्रसंगी शहराध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील, सरचिटणीस राजू गाजंगी, प्रवीण मिश्रा, मोहन बल्लेवार, मोहन कोंडा, राकेश पटवारी आणि सौ विभा पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने नव्याने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे भिवंडी शहरातील हजारो महिलांना याचा लाभ मिळणार आहे. त्याबद्दल राज्य शासनाचे विशेष विशेष अभिनंदन संतोष शेट्टी यांनी केले. बचत गटातील महिलांच्या माध्यमातून लाभार्थी महिलांच्या घरी जाऊन त्यांना या योजनांचे लाभ मिळवून देणार असून आयुष्यमान भारत कार्ड धारकांना भाजपा पदाधिकारी स्वतः घरी जाऊन हे कार्ड वितरित करणार आहेत अशी माहिती संतोष शेट्टी यांनी दिली. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरताना लाभार्थी महिलांनी कोणत्याही दलालांच्या भूलथापांना बळी पडू नये असे लाभार्थी महिलांना थेट भाजप कार्यकर्त्यांशी अथवा भाजप वॉर रूमशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळी संतोष शेट्टी यांनी केले.
हे आपले अध्यक्ष साहेब आहेत, ते पुन्हा याची सविस्तर माहिती देतील.
नमस्ते. आदेश आया था क्या पूर्व विधानसभा जो जो उन्होंने एक वार रूम स्थापना किया था और हम लोग एक उसको जिम्मेदार दिया था. जब मैं इधर पूरब से मुझे विधानसभा जहाँ पे आमदार नहीं वहाँ पे एक उन लोगों ने पद निर्माण किया था. तो हमारे जिलाध्यक्ष हर्षल पाटिल के नेतृत्व में हम लोगों ने सब एक अच्छे एक नियोजन जो किया था और आज जो ग्राउंड लेवल में हमने काम किया था, जो हमारे इधर ऑफिस के माध्यम से, वॉर रूम के माध्यम से एक साल गड़बड़ हो गया आज. तो हम लोगों ने क्या काम किया वो आपको बताना था, क्योंकि ऐसा आदेश भी है कि जो भी हम आप लोग किए हो वो प्रैक्टिकल भी करना है और उसको दिखाना भी है ताकि लोग तक समझे. तो देश के प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में गरीब आदमी अपना इंश्योरेंस तो सोच भी सकता नहीं था और छोटे मोटे एक्सीडेंट होता था, छोटी मोटी बीमारी के लिए सबको कुछ न कुछ अपना बेचना पड़ता था, उधार रखना पड़ता था, ब्याज से लेना पड़ता था. तो प्रधानमंत्री जो इंश्योरेंस जो कार्ड बना हमारा आयुष्मान कार्ड, 5 लाख का उसमें ऑपरेशन पैसे का 30 से 40 किस बीमारी में काम आएगा, उसमें उसमें सब लिखा हुआ है। और हम लोगों ने बहुत लोग को, किसको हार्ट अटैक का प्रॉब्लम था, उसको ऑपरेशन करा के दिया, हड्डी का ऑपरेशन, औरतों का जो।